पण आपलं सगळ्यांकडे जायचं, सगळ्यांना सांगायचं.
नाही, बरोबर.
भरतभाऊच्या टीमला निवडून द्यायचं तर भरतभाऊ छान काम करू शकतात. तरी सांगितलं तुम्हाला मी. नगराध्यक्षासाठी भरतभाऊ त्यांच्या सगळ्या टीमला मतदान करून सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे.
नक्कीच.
बाकी आपला हा अहवाल.
अहवाल 5 वर्षात आपण जे जे काम केलंय.
हे आपलं भाभींचं कार्य अहवाल आपण हे करतोय 5 वर्षाचं.
साखर.
हा, सुरुवातीचं आता हे चालू.
साखर आणा. आम्ही खुश आहे. तुमचं सगळं ते नियोजन चालू आहे, त्यात आम्ही
अध्यक्ष लक्ष राहू दे अध्यक्ष.
हा हा भैया उभा आहे.
कसं होतं की गेली 40 वर्ष आम्ही इथं आहोत. माझे जे जेवढे रिलेटेड आहेत, मावशी असतील, मामा असतील, पहिल्यांदा त्यांना माहिती आहे आणि आता पहिल्यांदा ते हातभर होत आहेत.
हो.
तर काय, तेव्हा 100% आम्ही सांगतो की ज्यावेळेला धुरा भाभींच्या हातात गेली त्यावेळेसच हा बदल झाला. आम्ही सांगतो.
पण त्या धुरेबरोबर तुम्ही सगळे इंदापूरकर होते आहे, हे जास्त महत्वाचं आहे.
नाही, आहोतच. आहोतच आम्ही.
सहकार्य करायचं आहे.
आणि संपूर्ण टीमला सहकार्य करायचं आहे. कारण संपूर्ण हा, संपूर्ण टीम असेल तर मग कामं व्हायला
खालीवर नको असं. हो, बरोबर.
बाकी पण टीम यायला पाहिजे ना.
हा, करू शकतो आपण कामं, पण संपूर्ण टीम असेल
टीम आली ना तर जोराने 5 वर्ष कामं
आणि तुम्ही जो आता अहवाल दिलाय तो वाचल्यावर अजून लक्षात येईल की पुढे काय काय आपले.
नाही, आता ते 26 तारखेला.
निवडून द्यायचं आहे. भाभींनी केलेली 5 वर्षाची ही कारकीर्द आहे,
आपलेच आहेत की.
याच्यावर आहे सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे.
आणि संपूर्ण टीमला जिंकून आणायचं आहे. सहकार्य संपूर्ण टीमला.
आणि सगळ्या टीमला निवडून दिलं तर भरतभाऊ आपल्या सगळ्यांसाठी काहीतरी करू शकतात. एकटे भरतभाऊ नुसते हलू शकत नाही. त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं तर सगळे पुढे जाणार आहेत. आपण आपलं इंदापूर सुधारणार आहे.
आणि शुभम भैया पवार आपल्या वॉर्डमधनं उभा आहे, 6 नंबर, लक्षात राहू द्या. आणि
भरतभाऊच्या टीमला निवडून द्यायचं तर भरतभाऊ छान काम करू शकतात. तरी सांगितलं तुम्हाला मी.
हे हे शुभम भैया पवार, त्यांना निवडून आणायचं आहे, त्यांना सहकार्य करायचं आहे.
कसं होतं की गेली 40 वर्ष आम्ही इथं आहोत. माझे जे जेवढे रिलेटेड आहेत, मावशी असतील, मामा असेल, पहिले इंदापूर त्यांना माहिती आहे आणि आता बघितल्यानंतर ते हातभर होत आहेत. तर काय, तेव्हा 100% आम्ही सांगतो की ज्यावेळेला धुरा भाभींच्या हातात गेली त्यावेळेसच हा बदल झाला. आम्ही सांगतो.
पण त्या धुरेबरोबर तुम्ही सगळे इंदापूरकर होते आहे, हे जास्त महत्वाचं आहे.
नाही, आहोतच, आहोतच आम्ही.
लक्ष सहकार्य करा
पासून सहकार्य करायचं आहे.
आणि संपूर्ण टीमला सहकार्य करायचं आहे, कारण संपूर्ण टीम,
तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे.
खालीवर नको असं.
हा संपूर्ण टीम असेल तर मग ती कामं व्हायला सोपं जाईल.
नाही, नाहीतर नुसतं भरत भाऊ येऊन बाकी पण टीम यायला पाहिजे ना.
करू शकतो आपण कामं, पण
सगळी टीम,
जास्ती.
संपूर्ण टीम असेल तर.
टीम आली ना तर जोराने 5 वर्ष कामच
येस.
आणि तुम्ही जो आता अहवाल दिलाय तो वाचल्यावर अजून लक्षात येईल की पुढे काय काय आपले.
चालू.
नाही, आता ते 26 तारखेला हे आपलं भाभींचं कार्य अहवाल आपण हे करतोय 5 वर्षाचं.
नाही, बरं साखर
हा, सुरू आहे त्याचं आता हे चालू.
साखर आम्ही खुश आहे. तुमचं सगळं ते नियोजन चालू आहे, त्यात आम्ही आलो.
हे टाका पुढं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.